जोगेश्वरी ग्रामपंचायत हद्दीत ओम साई कन्स्ट्रक्शन्स परिसरात BIC कंपनीकडून दूषित पाणी कोणतेही प्रकलूषण न करता सर्रास सोडण्यात येत असल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. या दूषित पाण्यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले असून आजारपणाचे प्रमाण वाढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात नागरिकांनी संताप व्यक्त केला असून त्वरित योग्य ती कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र पाटील व आसिफ भाई यांनी देखील प्रशासनाला ठाम इशारा दिला आहे. या प्रसंगी प्रहार न्यूज चॅनलचे प्रतिनिधी मनीष शेळके व अक्षय ढोले उपस्थित होते.
प्रहार न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आलेलो आहोत या ठिकाणी जोगेश्वरी सर्कल या अंतर्गत जे ओमसाई नगर आहे, या ठिकाणी जी एक कंपनी आहे, BIC नावाची कंपनी, त्या कंपनीच्या दूषित पाण्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आपण यांच्याकडून यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि बघूया आपण. आपल्या समेत आहेत. सर, आपलं नाव?
प्रमोद गायकवाड.
गायकवाड साहेब, आपलं काय म्हणणं आहे?
हे पाण्यामुळे नाही का, हे असे नाही का फुनशे येते आहे किंवा दुसरं काही होत आहे, बिमार पडते हे लेकरं दूषित पाण्यामुळे.
तर हे पाणी BIC कंपनीचं आहे, आपल्याला 100% माहिती आहे का?
हा, त्यांना सांगितलं होतं पहिलेच आम्ही, आसिफ भाईला सांगितलं होतं. ते तिथे जाऊन 4-5 महिने झाले त्यांना सांगते, त्यांनी काय बंद नाही केलं तेव्हापासून.
तसेच आपल्या समेत आहेत. दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव ऋतुजा पवार आहे.
तुला काय अडचण आली आहे पाण्यामुळं?
मला 6-7 महिने झाले, ते नुसतं खाज येते आणि त्याच्यामधून पाणी सुटते, निघतं असं पाणी.
दूषित पाणी असल्यामुळेच होतंय ना?
हो.
हे पाणी BIC कंपनीचंच आहे.
हो.
पिवळं पाणी.
पिवळं पाणी.
हे काय तिथं चट्टे चट्टे झालेले आहे ना हाताला.
तसेच आपल्या समेत आहेत महिला या ठिकाणी, या ठिकाणचे नागरिक यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. बोला मावशी, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
या कंपनीमुळं किती वेळेस आम्ही त्यांना म्हणायचा प्रयत्न केला, त्यांना आमचं समजूनच घेतलेलं नाही की मुलाबाळाला किती त्रास व्हायला आहे. आमच्या घरात पण पाणी जात नाही इकडं पाणी सोडल्यामुळं आणि बोरचं पण पाणी खराब झालेलं आहे. सगळ्याला त्रास आहे या गोष्टीचा आम्हाला.
तसेच आपल्या समेत या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक म्हणून जे पाटील साहेब आहेत, यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी रामचंद्र छत्रगुण पाटील, माजी ग्रामपंचायत मेंबर जोगेश्वरी, राहायला आसाराम बापूनगरमध्येच आहे. मी बऱ्याच मागील 6 महिन्यापासून या पाण्याच्या शोधामध्ये होतो, पण आज त्या पाण्याचा शोध लागलेला आहे. यांनी या BIC company जी आहे, त्यांनी कुठंतरी जमिनीत पाणी मुरून आमच्या इकडे खाली पर्क्युलेशन होऊन त्या घाण पाणी येऊन बरेचसे लोकांच्या हाताला फुंसे येणं, हे आता बरेचसे लेडीज आहेत माझ्या बाजूला, यांच्या हाताला कोणाला हाताला फुंसे आल्यात, कोणाच्या डोक्याला आहे, कोणाच्या हाताला आहे, कुठं पायाला आहेत, बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत.
तरी MPCBला सुद्धा आम्ही कंप्लेंट केली आहे. MPCBनं सुद्धा त्यावेळेस काही दखल घेतलेली नाही. यामुळे बऱ्याचशा लोकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. तरी प्रशासनाला व MPCB व कंपनी मॅनेजमेंटला आमची अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ पाण्याचा बंदोबस्त करावा व नागरिकांचे आरोग्य धोक्यात नाही येईल याची उपाययोजना करावी. नसता काही जीवितास कोणास काही झाल्यास याला सर्वस्वी कंपनी प्रशासन व कंपनी मॅनेजमेंट जबाबदार राहील, याची कृपया यांनी नोंद घ्यावी.
तसेच आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे आसिफ भाई, आपण काय सांगू शकता या संदर्भात?
मी आसिफ सौदागर. मागच्या 6 महिन्यापासून हे पाणी येत होतं. महिला मंडळ हे ते सगळे मला म्हणायला येत होते, हे पाणी असं तसं. मागं आम्ही 2-3 महिन्याखाली पण गेलो होतो कंपनीच्या गेटवर, ते BIC company, ते गायकवाड सरांना विचारलं, त्यांना सगळ्यांना सांगितलं, तरी ते ॲक्सेप्ट हे 2 दिवसात करते म्हणून. मग त्यांना माती टाकली आणि मातीच्या खाली ते बाजूला साईडला ते पाणी सोडतात. ते पाणी मातीमध्ये जिरतं, मग पाणी पाऊस आलं मग ते पाणी स्पीडनं येतं, मग पूर्ण खाली येतं आणि पूर्ण एरियामध्ये वास येतं. मग उभं राहणं पण हे धोक्यात येतं आणि लोकाला फुंसे आलेले आहे. याच्या अगोदर पण न्यूजपेपरमध्ये याच्यामध्ये रामचंद्र पाटीलना हे आम्ही सगळ्यांना हे टाकलं होतं न्यूज चॅनलमध्ये, तरी ते ॲक्शन घेत नाही. 2 दिवसात करतं, 2 दिवसात करतं, मग ते होलं नाही. हे आम्ही लॅबला पण गेलो होतो, ते लॅबला त्यांचा हे ETCचा हे पाणी निघलं आहे ते, तरी त्यांना बोललो का आम्ही टँकर मागवतो, मग बाहेर पाठवतो. आता त्यांच्याकडे गेलं तर टँकर बोलवतो. आमच्या घरी महालक्ष्मी बसेले, लोकांच्या पण घरी घरी महालक्ष्मी बसेले, ते म्हणतात नंतर पाहू, नंतर पाहू, ॲक्शनच घेणं आहे. ते कृपया करून हे विनंती घ्यावी, नाही तर जे पण काय होईल लोकाला ते पूर्ण BIC company ठरेल.
आपलं नाव?
माझं नाव पठाण अख्तर खान आहे. मी माझ्या घरचंच स्वतःचं बोलतो. मी जी माझी फॅमिली, माझी मुलगी 8 महिन्यापासून त्या पाण्यामुळं इतके त्रासदायक झालेले आहे. मी आता सध्या ते हॉस्पिटल दवाखान्यात पाठवलेले आहे, नाही तर ते समोर तुमचे आणलं असतं. तुम्ही पाहिलं तर म्हशीच्या कातड्यासारखे त्यांचे कातडे झालेले आहेत पाठीचे आणि हे डोक्यावर बी पूर्ण, हातावर तर असं दाखवण्यासारखं लांबून असं पूर्ण खाज, कुत्र्याला जशी खाज येते अशी खाज आलेली आहे. मी परेशान, जवळजवळ माझे आत्तापर्यंत 15,000 रुपये, 15 ते 16,000 रुपये दवाखान्यात गेले, तरी पण त्याचा काही फरक झालेला नाही. आणि डॉक्टर म्हणतो तुम्ही पाणी फिल्टरचं वापरा. आता आम्ही गरीब माणसं फिल्टरचं पाणी कितीक दिवस वापरणार? आंघोळी आम्हाला प्यायला फिल्टरचं भेटत नाही, तुम्ही म्हणता का आंघोळीला वापरा, कुठून आणायचं आम्ही हे पाणी? तर हे शासनाने आणि कंपनीनं याची दखल तात्काळ घ्यावी आणि पाण्याची सोय करावी,
नाही अन्यथा आंदोलन बसवण्यात येईल.
अन्यथा आंदोलन बसवण्यात येईल आणि काही जरी झालं तर कंपनी जबाबदार राहील.
तसेच आपल्या समोर आहेत या ठिकाणच्या महिला नागरिक, आपण यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. आपलं नाव? आपलं नाव?
विद्या राठोड.
राठोडताई, तुम्ही सांगा, या कंपनीच्या पाण्यामुळे किती दिवसापासून या पाण्यामुळे आपल्याला त्रास कसा होतोय, काय होतोय ते सांगा.
3 महिने झाले. दवाखाना करू करू लय परेशान आहे, फरकच नाही पडत.
आपण बघत होतो या ठिकाणी प्रहार न्यूज चॅनलच्या वतीने आपण या BIC कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणचे नागरिक अतिशय आक्रमक झालेले आहेत. त्यांनी दाखवलेलं आहे की त्यांच्या या पर्क्युलेशन न करताय पाणी तुम्ही सोडतात, यामुळे या नागरिकांना अतिशय त्रास होतोय. पाण्याचा त्रास होतोय म्हणजे कसा की त्या पाण्याचा वास होतोय. पिण्याचा पाणी असल्यासारखं असलं तरी ते पाणी अयोग्य आहे असं यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांच्या अंगावर खाज येणे, पुरळ येणे अशा घटना घडत आहेत. त्याकरिता लवकरात लवकर या BIC company असेल किंवा संबंधित अधिकारी MPCBचे असेल यांनी त्वरित दखल घ्यावी, अन्यथा हे नागरिक आमरण उपोषणाला बसणार आहेत असं त्यांनी इशारा दिलेला आहे. प्रहार न्यूज चैनल, मी मनीष शेळके, प्रतिनिधी वाक्षडोले.
शब्दांना सत्याची धार म्हणजेच प्रहार. आपल्या गावातील व तालुक्यातील, अन्य जिल्ह्यातील सर्वात वेगवान ताज्या घडामोडींसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बातमीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.